कुठला पुलाव बनवणार, कुठला?
जो बनेल तो.
तोच. आता आमच्याकडे तर हाच असतं, जो टाकल्याच्या नंतर जो बनणार तो. गा- भाजी घ्यायला आलोय खाली, बघू शकता तुम्ही. अच्छा दिया है ना? अच्छा दिया है ना? ठीक है. ये क्या है? एक
वो छिक्कल है, वो कुछ भी करना. अरे पत्ता है बस, खराब नहीं.
ये देखो ना, आप देखो गाजर कस.
सौ का तीन किलो कर दे, पचास का ले लो, डेढ़ किलो.
हाँ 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 दे दे. गाजर पण फ्रेश आहे त्याच्याकडे. आप रोज आते हो क्या? आप रोज आते हो?
हाँ
ठीक है, हा रोज येतात. नाम क्या आपका?
सुमित.
ओके, ठीक आहे. हे रोज येतात. हा, भरलेलेच आहेत, वाटाणे भरलेले आहेत, चांगले आहेत का?
हाँ एकदम.
सुमित भाई, अच्छा है आपका माल, दिख रहा है मेरे को, अच्छा दिख रहा है. तर ठीक आहे.
सोलून देते बायकोला.
मटर घेऊन आलोय. हा, आता बायकोला आता बायकोला मटर सोलून देतोय, बघू शकता तुम्ही.
हा.
आणि बायको बोलते काय काम नाही करत, तुम्हीच बघू शकता. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी किती काम करतो. चला, मी आता सोलून देतो. आणि काय बनवणार आहे?
कोण कोणता पुलाव
सोलून ठेवले, मी काय बनवत नाहीये
का? हे नाही नाही तू बनवायचं, मला भूक लागले.
का असं ना सांगत
नाही नाही तसं नाही. कुठला पुलाव बनवणार? कुठला
जो बनेल तो
तोच. आता हा आमच्याकडे तर हाच असतं, जो टाकल्याच्या नंतर जो बनणार तोच पुलाव आमचा असतो.
बात तो सही है। <laughs>
आम्ही तो त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करतो की कोणता झालाय, म्हणजे खयाली पुलाव झाला आहे की मटर पुलाव झाला आहे की अजून कोणते पुलाव आहेत ते तर तिला माहीत असेल. चल ठीक आहे. आणि पण पापड पण कर, तर पुलावची फील आली पाहिजे, रायता पण असेल तर बरं.
अरे मग तू दही का नाही घेऊन आलाय?
हां सगळं मीच आणू का आता?
आता खाली जा.
हे कर, झिप्टो मागव चल, आता फ्ली ब्ली ब्लिंकिट कर. चला ठीक आहे, मी आता करतो सगळं मस्तपैकी आणि मग बघू आता कोणता पुलाव बनतोय. नमस्कार मंडळी, दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि लंच टाईम पण झालेला आहे. माझं एडिटिंगचं काम पण पूर्णपणे केलेलं आहे. आता आम्ही जेवतो आणि मग तुम्ही पण या जेवायला. बघू आज काय बनवलं आहे, तर जेवणच आपण भेटूया. नमस्कार मंडळी, आणि दुपारी जे व्हिडिओ केला होता पुलावाचा, तर पुलाव खूप छान झालेला, तसं तिचं जेवण पण छानच असतं. नमस्कार मंडळी, इव्हनिंग झालेली आहे, चहा वगैरे पण झालं. तर आता चाललो आहे गोरेगावला. काल जी वस्तू भेटली नव्हती ती तिने मागवली आहे, ती कलेक्ट करायला चाललो आहे आणि तिथून मग वर्किंग प्लेसवर पण जाऊन येऊ.
पुढे जाऊन बोलला
नाही नाही काय नाही, देवळात जाऊन आलो आहे गुप्तांच्या. चला मग आता आपण आपलं सामान घेऊया आणि निघूया. बायको डीमार्टचं सामान घ्यायला गेलेली आहे, त्या घेईल. सोबत बॉटल पण बॉटल पण घेऊन आलेलो आहे मी. आली की दाखवतो मग. बघू शकता डीमार्ट डीमार्ट रेडीमध्ये गेले सामान आणायला. चला मग निघूया, आली की निघूया मग आपण. घेतलं सामान तुम्ही घेऊन आली. एवढं सामान होतं. फिलहाल आलंय. नाम क्या तेरा?
शुभम.
शुभम. क्या करता है तू?
पढ़ाई.
पढ़ाई करता है. कौन से स्कूल में?
गोरेगाव ट्रांजिट कैंप.
ओके ओके, अभी रहते किधर आप?
वो वो बिल्डिंग.
ओके ओके, अभी मजा, आप छुट्टी है अभी?
हाँ.
खाना खाया?
नहीं नहीं, अभी बन रहा है.
मेरे पब्लिक को हाय कर, बोलो hi public, thank you.
Hi hi public.
लहान मुलगा होता, एन्जॉय करतोय. चला मग आता बायको काय बोलते बघूया. बायकोने बुक काढलेली आहे, ती आता फॉलोअप घेईल नवीन वर्षाचं काय असेल ते बिझनेसमध्ये दिलं. आणि थोडंसं आता आहे, बायको पण बोलते की चला निघूया. चला आता आम्ही जातो आणि मग भेटू आपण घरी गेल्यावरतीच. खूप फायलर घ्यायला गेलेली आहे. घेतलं?
हा एक बस कितना?
मंडळी, घरी आलो घरी आणि फ्रेश झालो. जरी दहा पंधरा मिनटं झाली घरी येऊन. तर आज दत्तांच्या देवळात गेलो होतो, खूप प्रसन्न वाटलं. आणि मेन म्हणजे आरतीच्या वेळेस गेलेलो, तेव्हा ते आरती पण आम्हाला भेटली टायमावरती आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तिथून मग आम्ही वर्किंग प्लेसवर गेलो. वर्किंग प्लेसवरती दोन तीन कामं होती, ते करून घेतली. आणि बऱ्यापैकी मी चार पाच दिवस तर गेलो नाही वर्किंग प्लेसवर. त्याचं रिझन तर तुम्हाला माहीत असेल, माथेरानला गेलो होतो. आणि माथेरानचे ब्लॉग तुम्ही बघत असाल आणि तुम्ही खूप एन्जॉय करत असेल. असेच ब्लॉग मी नेहमी आता टाकत राहणार आहे, तर तुम्ही पण बघत राहा, असाच रिस्पॉन्स द्या, रिस्पॉन्स देत राहा. छान वाटतं आहे आणि रिस्पॉन्स पण खूप, खरंच खूप छान मिळतो रिस्पॉन्स, त्यासाठी धन्यवाद तुमचे. तर आजचा ब्लॉग इथे संपवतो, पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.